ग्रामीण भागातील भोळ्या भाबड्या जनतेला ऑनलाईन पद्धतीने लुटण्याचा गोरधंदा अनेक महाभाग करताना आढळून येतात. असाच प्रकार बाभुळगाव तालुक्यातील अनेक गावामध्ये घडला आहे. नामांकित कंपनीच्या पेनांची पॅकिंग करून त्याचे पार्सल पाठविले तर प्रति पार्सल भरघोस मजुरी मिळण्याचे आमिष दाखवून गावागावातील महिलांना व नागरिकांना हजारो रुपयांचा गंडा या महाभागांनी घातला. आंतरराष्ट्रीय दर्जाच्या नामांकित सेवा देणाऱ्या ॲमेझॉनसारख्या व इतर कंपन्यांचे एजंट असल्याचे सांगून पेनांचे पॅकिंगचा गृहउद्योग सुरू करण्याचे नागरिकांना कळवितात. त्यांच्याकडून सभासद फी, पार्सल फीच्या नावाखाली पैशाची मागणी करतात. ही प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने राबवली जाते. यासाठी ते तुमचे पार्सल गावाजवळ आलेले आहे, आधी रक्कम सांगितलेल्या खात्यावर क्यू आर कोडच्या माध्यमातून टाकायला लावतात. नंतर पुन्हा पुन्हा रक्कम टाकण्यास सांगतात. त्यानंतर या महाभागांचा फोन बंद झालेला असतो. आपली फसवणूक झाली असल्याचे नागरिकांना त्यावेळी कळतच नाही. आपल्या कामाचे पार्सल अजून का आले नाही म्हणून नागरिकांनी त्या महाभागांना फोन केल्यास काहीच प्रतिसाद येत नाही. हे लोक नागरिकांना आधार कार्डची माहिती, बँकेच्या खात्याची माहिती विचारतात, ओ टी पी मागतात. दुसरे एखादे पोस्ट किंवा इतर राष्ट्रीयकृत बँकेचे खाते ते सांगतील त्याप्रमाणे काढायला लावतात. त्यामुळे या फ्रॉड करणाऱ्यांनी ग्रामीण भागातील महिलांना आपले लक्ष्य केल्याचे दिसून येत आहे. घरबसल्या पैसे कमवण्याच्या नादात नागरिकांनी अशा कुठल्याही ऑनलाईन व्यवहाराला बळी पडून आपले आर्थिक नुकसान करून घेऊ नये. हा सर्व प्रकार फसवणुकीचा आहे हे नागरिकांनी समजून घ्यावे. कुणीही आपली वैयक्तिक माहिती अशा प्रकारे मागितल्यावर देण्याचे टाळावे. यासाठी खबरदारी घेण्याची गरज निर्माण झाली आहे.